नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत असे कोल्हापूर स्टाईलमध्ये अंडा मसाला बनवणार आहोत, ती पण खूपच कमी वेळात आणि खूपच चविष्ट आणि झणझणीत. तर तो कसा बनवायचा आहे, काय पद्धत आहे, काय काय मसाले लागतात ते आपण सर्व ह्या व्हिडिओमध्ये बघून घेऊ. म्हणून व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे आपल्याला कळेल. मसाला बनवण्यासाठी कांदा, खोबरं, टमाटर, लसूण, हिरव्या मिरच्या आणि आलं सर्व एकत्र आपण छान भाजून घ्यायचे. कांदा एकदम नरम होईस्तोपर्यंत भाजायचा आहे. छान असं सर्व जिन्नस भाजून घ्यायचे. जेवढा तुम्ही मसाला छान भाजाल तेवढंच वाटण छान होतं आहे. तर कांदा बघू शकता किती छान भाजून घेतला आहे. त्यातच आपण आलं, लसूण, हिरव्या मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत. तर छान थंड झाल्यावर वाटून घेऊ. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू. तेल छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये आपले खडे मसाले असतात का नाही ते टाकून घ्यायचे. चक्रीफूल, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि छोटी ही इलायची आहे. त्याचाच आपण जो बारीक करून ठेवलेला मसाला आहे तो सुद्धा टाकून घेऊ. छान असं दोन ते तीन मिनटं मसाला भाजून घ्यायचा, कारण कांदा तेन आपण ऑलरेडी भाजलेला आहे म्हणून जास्त काय भाजावं नाही लागत. मसाला वाटलेला त्याच मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून सर्व मसाला छान असा काढून घेऊ आणि तीच पाणी आपण मसाल्यात वापरू. तर छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा आहे. गरम मसाला टाकला का नाही तर त्याला अजून छान चव येते. आणि ऑलरेडी आपण अंडी छान अशी भाजून घेतलेली आहेत, उकडून सोलून घेतलेली आहेत आणि थोडीशी आपण तेलामध्ये त्याला फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण लाल तिखट, हळद, गरम मसाला, आपण जे मसाले रोज वापरतो ते सर्व मसाले टाकून घ्यायचे. धना पावडर, जिरा पावडर छान व्यवस्थित भाजून घ्यायचे. छान असे मसाले भाजून घेतले की छान त्याला तेल सुटलं का नाही म्हणजे समजायचं आपला मसाला भाजला गेला आहे. तर तेल सुटेपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. छान असं मसाचे मसाल्याच्या आजूबाजूला तेल आलं पाहिजे.
तर छान मसाले भाजून रेडी झालेले आहेत. जी आपण अंडी शिजवून घेतली होती का नाही, ती आता ह्याच्यात मसाल्यात सोडून घ्यायची आणि अंडी मसाल्यासोबत आपण दोन ते तीन मिनटं छान अशी परतून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ थोडंसं बेतानेच वापरायचं. तर छान असा मसाला सुटलाय, बघू शकता कढईला कसं सोडून दिले मसाल्याने आणि मसाल्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे, म्हणजे मसाला असा छान भाजला गेला आहे. तर असा मसाला भाजायचा. गॅस कमी करून मसाला भाजला ना तर छान अशी त्याची चव वाढते. तर बघू शकता कसा मसाला आता कढईवरून सुटलेला आहे. आता आपण उकडलेली अंडी सोडून घेऊ आणि छान दोन मिनटं मसाल्यासोबत अंडीसुद्धा भाजून घ्यायची. म्हणजे आणि अंड्यांना थोडं थोडं आपण चाकूने होल केलेले आहेत, तर मसाला छान असा आतपर्यंत जातो. आपण एक ग्लास पाणी टाकलेले, अजून एक ग्लास पाणी टाकणार आहे आणि छान असं दहा मिनटं त्याला शिजू देणार आहे. तर आपला झणझणीत असा अंडा मसाला रेडी झालेला आहे. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.